शरीरातील कॅल्शियम, आयरन व हिमोग्लोबिन वाढीसाठी, मधुमेह नियंत्रित राहण्यासाठी व केसांसाठी खूप सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात नाचणीचे फुलके रोज करता आले तर असे हे टम्म फुगणारे नाचणीचे फुलके करायला वेळही खूप कमी लागतो, अगदी झटपट बनवून तयार होतात. केसांच्या वाढीसाठी, स्किनसाठी बहुगुणी nachni, त्याचे फुलके आपण आपल्या रोजच्या आहारात त्याचा समावेश नक्कीच करायला पाहिजे. Jai Gajanan Mauli, Priya Marathi रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. फुलके मस्त मऊ व लुसलुशीत होण्यासाठी भरपूर टिप्स आपण पाहिल्या, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आता नाचणीचे फुलके करण्यासाठी nachni बाजारातून आणल्यानंतर ती निवडून दळून आणावी. पण मी काय करते, घरीच मिक्सरला बारीक करते, त्यामुळे त्यात दुसरं पीठ मिक्स होण्याची भीती राहत नाही. बाजारात जशी nachni मिळते तसंच नाचणीचं पीठसुद्धा अगदी सहज मिळतं, तुम्ही ते पण घेऊ शकता. मिक्सरला फिरवून झालं की आता बारीक चाळणीतून ते चाळून घेऊया. त्यामुळे अगदी बारीक पीठ मिळतं. पीठ जर जाडसर असेल तर फुलके जमणार नाहीत, मऊ व लुसलुशीत होणार नाहीत, त्यासाठी बारीक चाळणीतून चाळून घ्यावं. चाळून घेतल्यानंतर नाचणीचे जाडसर कण राहतातच, तर ते परत मिक्सरला फिरवून घ्यावेत. तर हे बघा, या ठिकाणी आपलं नाचणीचं पीठ तयार आहे. अगदी कमी वेळात नाचणीचं पीठ घरी तयार होतं. आता नाचणीचं पीठ तयार आहे तर फुलके करायला सुरुवात करू. आता नाचणीचे फुलके मऊ व लुसलुशीत होण्यासाठी महत्त्वाचं आहे योग्य प्रमाण. त्यासाठी घरातल्या एकाच वाटीने सर्व प्रमाण घ्यावं. आता आपण 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलं तर त्याच वाटीने 1 वाटी पाणी गरम करायला ठेवूया. आता 1 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. थोडं कमी घेतलं तर चालतं, एखादा चमचा आपण वरून लागला तर तो घेऊ शकतो, पण एका वाटीपेक्षा जास्त घेऊ नका. आता त्यामध्ये घातलं चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 थेंब तेल. तेल घातल्यामुळे काय होतं, फुलके खूप वेळ मऊ राहतात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंड पाण्याने नाचणीचं पीठ भिजवायचं नाही. पाण्याला छान उकळी येऊ द्यावी आणि पाण्याला उकळी आली की आता थोडं थोडं पीठ पाण्यात सोडू आणि चमच्याने मिक्स करत जाऊ. हे बघा या प्रकारे गरम पाण्यामुळे पीठ छान वाफल्या जातं आणि त्यामुळे फुलके छान नरम होतात. आता मी गॅस बंद केला आणि सर्व पीठ चांगलं मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की आता त्यावर झाकण ठेवून 10 मिनिट बाजूला ठेवावं. 10 मिनिट असं पीठ झाकून ठेवल्याने गरम वाफेमुळे पीठ छान मुरलं जातं, त्याचे फुलके छान मऊ होतात. तर 10 मिनिटांनंतर पीठ काढून घेऊ. झाकण ठेवल्याने पीठ गरम असतं, थोडं कोमट झालं की पीठ मळून घेऊ. तर या ठिकाणी आपलं पीठ कोमट झालेलं आहे, आता ते मळून घेऊ. पाण्याचं प्रमाण बरोबर असल्याने पीठ मळताना पाणी लागणार नाही. तर हे बघा, गव्हाच्या पिठासारखंच नाचणीचं पीठसुद्धा छान मळलं जातं. त्याला 2 थेंब तेल लावून घेऊ.
आता फुलक्याला लागेल तेवढा गोळा घेऊन त्याचे गोळे तयार करू. आपण फुलके करणार आहोत तर एवढ्या पिठात छोटे छोटे 5 फुलके तयार होतात. तर मी पुरीपेक्षा मोठा गोळा घेतलेला आहे, तुम्हाला जसा हवा लहान मोठा तसा तुम्ही घ्यावा. आता या गोळ्याला नाचणीचं कोरडं पीठ लावून घेऊ. शक्य होईल तेवढं कमी लावावं. खूप पीठ लावलं तर फुलके पांढरट दिसतील. आपण गव्हाच्या पिठाचे फुलके करतो त्याच प्रकारे लाटून घ्यावे. आता लाटताना नाचणीच्या पिठाने जर लाटता येत नसतील तर गव्हाच्या पिठाने पण छान लाटली जातात. तर हे बघा, गव्हाच्या पिठाचा फुलका करतो त्याच प्रकारे हा फुलका पण मस्त पातळ लाटला जातो. बघा, मी अशा प्रकारे लाटून घेतला. आता फुलका भाजून घेऊ. तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवला होता. तवा मध्यम गरम हवा. आता गॅस मोठा करून 15 ते 20 सेकंद फुलक्याची ही बाजू भाजून घेऊ. 15 ते 20 सेकंदानंतर फुलका पलटवून आता फुलक्याची ही बाजू 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊ. फुलका पातळ असला तरी तो व्यवस्थित भाजण्यासाठी 1 ते 1.5 मिनिट लागतो. 1 ते 1.5 मिनिटामध्ये फुलक्यावर असे बुडबुडे येतात. खालची बाजू पण पूर्ण भाजून झाली. आता गॅसवर भाजून घेऊ. गॅस मोठा ठेवायचा. तर हे बघा, फुलका मस्त टम्म फुगतो, छान भाजल्या गेला मस्त. असे फुलके खायला कुणालाही आवडतील. आता मी दुसरा फुलका पण लाटून घेतला, तो पण भाजून घेऊ. फुलका भाजताना पहिली बाजू 15 ते 20 सेकंद आणि दुसरी बाजू 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यावी, त्यामुळे फुलका छान फुगतो. फुलका भाजताना गॅस हा मोठा ठेवावा. मंद गॅसवर भाजले तर फुलके नरम होणार नाहीत. फुलका भाजताना त्याच्या कडा पण अशा भाजून घ्याव्या, त्यामुळे त्या कच्च्या राहणार नाहीत. एक फुलका तव्यावर टाकल्यानंतर दुसरा फुलका लाटून घ्यावा, त्यामुळे आपला वेळ आणि गॅस वाचतो. फुलका भाजल्यानंतर तो डायरेक्ट पॉटमध्ये न ठेवता आधी जाडीवर किंवा वाटीवर ठेवावा, त्यामुळे तो खालून ओलसर होणार नाही. फुलके पॉटमध्ये ठेवताना व्यवस्थित एकावर एक फुलके ठेवावे, त्यामुळे ते नरम राहतात. तुम्ही पाहू शकता फुलके तसेही खूप छान मऊ झालेले आहेत आणि त्यावर जर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तेही लावू शकता. तर तयार आहेत बहुगुणी नाचणीचे फुलके. खूप छान होतात, झटपट बनवून तयार होतात, नक्की करून बघा. तर कशी वाटली आजची रेसिपी, टिप्स कशा वाटल्या, आवडली तर प्रिया मराठी रेसिपीला लाईक करा, शेअर करा, तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर भेटू अशा छानसे रेसिपीमध्ये.